हॅलो, नमस्कार, कसे आहात मंडळी? तर तुम्हाला पण दररोज काय भाजी बनवावी हा प्रश्न पडतो. तर चला मी आज दोडक्याची भाजी मी कशी बनवते ना ते तुमच्याशी शेअर करते. साधी सोपी अशी रेसिपी आहे आणि झटपट तयार होते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर का आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर इथं दोडका घेतलेला आहे, त्याच्यावरची साल काढून घ्यायची, त्याचे तुकडे करून पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये मी मुगाच्या डाळीचा वापर केलेला आहे. तुरीच्या डाळीने ॲसिडिटी होत असेल तर मुगाच्या डाळी वापरलेली कायमच चांगली. आता कढईमध्ये तेल टाकून घेतलं, जिरी मोहरीची फोडणी करून घ्यायची. त्याच्यामध्ये आपल्याला लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्यात, लसूण बारीक कुटून घ्यायचा, तो टाकायचा. त्याच्यानंतर आपल्याला याच्यात टोमॅटो टाकायचा आहे, तेही बारीक कट करून टाकायचे, व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. आणि आता वेळ येते ती जगभरातले मसाले टाकण्याची. तर तुमच्याकडे जे काही मसाले तुम्ही रोज वापरता तेच इथं वापरायचे आहेत. हळद, तिखट, घरचं लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर, गरम मसाला, हिंग, हे सगळे जे काही मसाले आहेत ना ते सगळे स्टेप बाय स्टेप टाकायचे. कलर येण्यासाठी काश्मीरी मिरची पावडरचा वापर करायचा आहे. हे सगळे मसाले टाकून झाले की याच्यामध्ये आपल्याला आपण जे दोडका जो कट करून घेतलेला आहे तो टाकायचा आहे. आता दोडक्यामध्ये तुम्ही म्हणाल की मुगाची डाळ का टाकली, तर तुरीच्या डाळीने ॲसिडिटी होते आणि चण्याची डाळ शिजायला वेळ लागतो, तर त्यासाठी मुगाच्या डाळीचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर का चणा डाळ वापरायची असेल तर एक 10 ते 15 मिनिटासाठी गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायची आणि तिचा वापर तुम्ही या दोडक्यामध्ये नक्कीच करू शकता. दोडक्याची चटणीसुद्धा खूप छान होते, त्याचीसुद्धा रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, बघितली नसेल तर तीसुद्धा जरूर बघा. जमलंच तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक शेअर करेनच. खूप छान अशी होते चटणी. आता इथं बघा शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे, शेवटी मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे, कोथिंबीर असेल तर टाका. त्याच्यानंतर आपल्याला याच्यात गरम पाण्याचा वापर करायचा आहे आणि छान ही भाजी शिजवून घ्यायची आहे. जास्त वेळ लागत नाही शिजायला, लगेच शिजते. एक साधारण 5 मिनिटात म्हणू शकतो भाजी शिजते. तर खूप छान चवीला उत्तम झालेली होती ही भाजी. खरंच सांगते, नक्की तुम्ही या पद्धतीने करा. साधी सोपी पद्धत आहे. बघू शकता पाणी टाकलं, उकळी काढायची, मस्त अशी छान इथं भाजी तयार होते. चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत अप्रतिम अशी लागते. नक्की ट्राय करा आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते जरूर कळवा. व्हिडिओ जर का आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. बघू शकता फायनली इथं आपली अशी भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ छोटासा आहे, नक्की पूर्ण पहा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.